आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमधून मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं गेल्या 4 दिवसात जोरदार बॅटिंग सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आता थेट पंचगंगा नदीचं पाणी पातळी 40 फुटावर पोचलेलं आहे. इशारा पातळी पहाटेच पंचगंगेनं ओलांडलेली आहे. 43 फुटाकडे आता वाटचाल सुरू आहे, म्हणजे धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. यामुळं आता काळजी घेण्याची वेळ आलेली आहे, कारण कोल्हापूर जिल्ह्यातील 85 बंधाऱ्यावर आता पाणी आलेलं आहे. सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे राधानगरी धरणाचे 5 दरवाजे पहाटे बंद झालेले आहेत. 2 दिवस 7 दरवाजातून पाणी विसर्ग सुरू होता, पण आता 5 दरवाजे बंद झालेत. आता फक्त 2 दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे विसर्ग कमी झाला आहे. सध्या राधानगरी धरणातून 5,000, काळम्मावाडी धरणातून 25,000, वारणा धरणातून 39,000 तर कोयना धरणातून 1 लाखापेक्षा अधिक क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हा सगळा विसर्ग वाढल्यामुळं आलमट्टी धरणातून 2.5 लाखापेक्षा अधिक क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर धरणं आता पूर्ण क्षमतेनं भरलेले आहेत. पहाटेपासून पावसाचा जोर काही प्रमाणात ओसरलेला आहे. धरण क्षेत्रातही पाऊस कमी झालेला आहे. अजूनही जिल्ह्यातील 40 मार्ग बंद आहेत. कोल्हापुरात पंचगंगा नदीचं पाणी संजय गायकवाड यांच्या पुतळ्यापर्यंत आलेलं आहे. काही रस्ते अजूनही बंद आहेत. 4 राज्य महामार्ग बंद आहेत. एसटीचे 8 मार्ग बंद आहेत. पण पाणी आता धोका पातळीकडे जात असल्यामुळं प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे, दक्ष राहण्याचं आवाहन केलेलं आहे. बुधवारी आणि गुरुवारी सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे, त्यामुळे मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर गगनबावडा मार्ग अजूनही बंद आहे. नरसिंहवाडी दत्त मंदिरात पाणी आलेलं आहे. त्या सगळ्याचा परिणाम दूध संकलन आणि भाजीपाला एकूण संकलनावर परिणाम झालेला आहे. काही रस्ते अजूनही बंद आहेत, पण स्थिती सध्या आटोक्यात आहे. जरी इशारा पातळी ओलांडली असली तरी धोका पातळीकडं जी गतीनं जायला पाहिजे ती जाणार नाही, कारण पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. धरणाचे दरवाजे बंद झाले आहेत, त्यामुळे ही एक चांगली बाब आहे. सांगलीत पण महापुराची शक्यता कमी आहे. सांगलीत 40 फुटावर कृष्णा नदी आहे. कोयनेचा विसर्ग वाढणार आहे, पण 2 दिवसात अजूनही महापुराची एकूण शक्यता कमी वाटते. कोल्हापुरात मात्र इशारा पातळी ओलांडल्यामुळं महापुराचा धोका वाढला नसला तरी एकूणच परिस्थिती मात्र आवाक्यात आहे. 43 फुटावर जर पाणी पोचलं तर तो धोका वाढण्याची शक्यता आहे. सध्या धरणाचे दरवाजे बंद आणि पावसाची एकूण प्रमाण कमी झाल्यामुळं तो एक दिलासादायक आहे. आपण या सगळ्या संदर्भात कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रमुख प्रसाद संकपाळ काय म्हणतात ते पाहूया.
आजही ऑरेंज अलर्ट आहे, उद्याही आहे. पण थोडंसं पावसानं उसण घेतलेली दिसते.
हां.
जर ते ऑरेंज अलर्ट येलोमध्ये कन्व्हर्ट झाला तर चांगलीच गोष्ट आहे आपल्यासाठी. बाकी राधानगरीचे आता साधारणपणे 7 पैकी 5 गेट बंद झाले, 2 मधूनच डिस्चार्ज सुरू आहे.
बरोबर, बरोबर. हां.
पण दूधगंगा, वारणा आणि कोयनेतनं डिस्चार्ज आहे तसाच आहे. कोयनेचा साधारणपणे आता 95,000वरती आहे.
आता रस्ते कोणते अजूनही बंद आहेत?
आणि रस्ते जो आपला राधानगरीतून खाली जाणारा बंद होता तो मध्यरात्री खुला झालाय. फेजिवडेत पाणी आल्यामुळे तो बंद होता कालपासून, तो खुला झालाय.
हां.
आणि गगनबावड्याचंही 2-3 ठिकाणी जे पाणी होतं त्याच्या थोड्याशा लेवल्स डिक्रीज झाल्यात, पण अजून तो पूर्ण चालू नाही आहे.
हो. आणि अनुस्कुराचा सुरू झाला.
बाकी अनुस्कुराचा कालच झालाय.
बाजारभोगावला पाणी आलं.
अनुस्कुराला थोडंसं जे रत्नागिरी जिल्ह्यात काल दरड कोसळली ती सकाळी, ती त्यांनी पुढच्या 2 तासात क्लिअर केली, तो रस्ता रिकामा झालाय तेव्हाच.
हां. आता साधारणतः 40 फुटावर पंचगंगेचं पाणी आहे.
होय होय, 40 फुटाला जायचंय अजून, पण आपण 40 फुटाकडं सरकायला लागलोय.
वाटचाल करतोय.
होय होय
म्हणजे पाऊस थोडासा कमी आणि राधानगरी धरणाचे दरवाजे 5 बंद झाल्यामुळं धोका कमी झालाय?
होय होय होय, धोका कमी झालाय असं म्हणता येईल आपल्याला.
हां.
आता याचा जो इफेक्ट आहे, समजा ही परिस्थिती दिवसभरात अशीच राहिली तर कदाचित रात्रीपासून किंवा उद्या सकाळी लेवल डिक्रीज होतील, हे डिक्रीज व्हायला सुरुवात होईल.
हां. ओके.
पण तोपर्यंत मात्र ग्रॅज्युअली ते थोडं थोडं इंचानी वगैरे वाढत राहील.
हां. Okay, okay.
हो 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 हो, Yes yes.
Thank you.